गावच्या प्रवेशद्वाराच्या कमानीपासून सकाळी नऊ वाजता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मिरवणूक या ठिकाणी सुरू होणार आहे आणि साधारण सव्वा दहा वाजता या ठिकाणी पक्षाच्या ध्वजाचं अनावरण करून ध्वजारोहण करून या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करणार आहोत ज्या पद्धतीनं दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो त्याच पद्धतीनं पक्षीय गान महाराष्ट्र गीत नंतर प्रस्ताव अभिनंदन आणि पक्षाच्या विचार आधारित वक्त्यांचं मार्गदर्शन कार्यकर्त्यांची चर्चा अशा पद्धतीनं हा सोहळा दोन ते अडीच तास चालेल या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांची भोजनोत्तर भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि भोजनोत्तर हा कार्यक्रम संपन्न होईल अशा पद्धतीचे नियोजन आहेत पनवेल आणि उरण या दोन मतदार संघातून साधारण साडे चार ते पाच हजार कार्यकर्ते बंधू भगिनी आणि तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित राहतील वारकरी संप्रदायाची मंडळी जशी वारकरी आषाढी कार्तिकीला आडंदी आणि पंढरीची वाट धरत असते त्याला कुणी आमंत्रण द्यावं लागत नाही कोणी विनंती करावी लागत नाही कोणी आग्रह करावा लागत नाही तद्वत फक्त ठिकाण कुठलं समजलं शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला येत असतो जिल्ह्याच्या कार्यक्रमाला साधारण पंचवीस ते तीस हजाराच्या दरम्यान कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्र जमत असत पण हा कार्यक्रम जिल्ह्यातली सारी मंडळी एक तारखेलाच पंढरपुराकडे कूच करणार असल्यामुळे आम्ही मंडळींनी पनवेल आणि उरळपुरता मर्यादित

आणि नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत ऑगस्ट मध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या मुदत संपलेल्या आहेत त्याही ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहेत या निवडणुकीना राजकीय पक्षांना सामोरं जावं लागतं राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामोरं जावं लागतं त्यासाठी जा एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळावी हाही या वर्धापन दिनाचा उद्देश आहे वैचारिक खाद्य जे कार्यकर्त्यांच्या जडणघडणीसाठी आणि प्रगतीसाठी आवश्यक आहे तेही या निमित्तानं मिळत असत तेही कार्यकर्त्यांनी श्रवण करावं हा या प्रमाणाचा उद्देश आहे निश्चितपणानं एक अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी साकारणार आहे दिवंगत दिवा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी या सभागृहाला आपण प्रस्तावित केलेला आहे नवी त्या लढ्याचे नेते आदरणीय दिवा पाटील साहेब आणि त्या लढ्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हुतात्म्य करच हुतात्म्य त्यांचं स्मरण करत त्यांच्या पासून प्रेरणा घेत आगामी कालखंडामध्ये आजही आपण बघायला गेलो या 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 की या ठिकाणाला या जिल्ह्याला या तालुक्याला प्रचंड असा लढ्याचा संघर्षाचा वारसा असून ही सरकारचं प्रशासनाचं नवीन प्रकल्पांच्या बाबतीत जर आपण धोरण बघितलं त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं उभ्या केलेल्या शिवा पाटील साहेबांनी ज्या लढ्याचं नेतृत्व केलं त्या शिडको त् विरुद्धच्या आगामी कालखंडामध्ये असेल आज नैनाच्या रेट्यामध्ये परवे तालुक्यातली त्र्याण्णव गावं आहे अलिबाग विरार कॉरिडॉर असेल मुंबई ऊर्जा असेल या प्रकल्पांच्या बाबतीत ह्या संघर्षाचा रेटा वाढवावा लागणार आहे त्या दृष्टीनं देखील कार्यकर्त्यांना तयार करण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम फायदा होणार आगामी कालखंडामध्ये होणाऱ्या निवडणुकामध्ये हा उपक्रम कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे त्या जा दृष्टीने जासेला आपण या वीरभूमीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतोय आपल्या प्रतिष्ठित माध्यमाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स त्या चॅनल्स असतील यूट्यूब चॅनल्स असतील आपलं वर्तमानपत्र असेल याच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी या उपक्रमाला सविस्तर अशी प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे अशा पद्धतीची विनंती पक्षाच्या वतीनं आपल्याला करतो थँक्यू धन्यवाद अशा पद्धतीचा निर्णय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस म्हणून त्यांनी जाहीर केला आम्ही मंडळी ही पदवेल उरणामध्ये ज्या वेळेस महाविकास आघाडी सरकार राज्यामध्ये स्थापन झालं त्यावेळेला तालुका स्तरावर झालेली सर्वात पहिली आणि या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये अगदी अनेक प्रयत्नानंतर अनेक प्रसंगानंतर ही खट्टपणानं राहिलेली महाविकास आघाडी आहे आगामी कालखंडामध्येही या निवडणुका विधानसभा असो ग्रामपंचायत असो स्थानिक स्वराज्य संस्था असो या महाविकास आघाडीच्याच माध्यमातून आम्ही लढवणार आहोत निश्चितपणानं प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं आपला मजबूत करण्याच्या दृष्टीनं आपल्या पक्षाला त्याच्यामध्ये स्थान मिळावं म्हणून प्रयत्न करत असतो शेतकरी कामगार पक्षही त्या पद्धतीनं काम करतोय पण निवडणुका ह्या शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीतूनच लढेल आणि महाविकास आघाडीमध्ये योग्य तो निर्णय पदरी करता पडेल त्या दृष्टीनं